नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा आपलं सर्वांचं स्वागत करतो. पवित्र पोर्टल शिक्षक पदभरती संदर्भात सद्यस्थिती काय सुरू आहे, तसेच नेमकी कोणती कारवाई करण्यात येत आहे, पुढील प्रक्रिया सुरू होणार आहे किंवा सुरू आहे, या संदर्भामध्ये महत्त्वाचं प्रसिद्धीपत्रक काल दिनांक 25/4/24 रोजी प्रसिद्ध करण्यात आलेला असून यामध्ये एक सर्वात महत्त्वाचा निर्णय झालेला आहे आणि तो म्हणजे ज्या उमेदवारांची निवड ही 25/2/24 रोजीच्या मेरिट लिस्ट अनुसार झाली आहे अशा उमेदवारांना ज्या ठिकाणी नियुक्ती आदेश देण्यात आलेले नाहीत अशा अभियोग्यधारकांना यथाशीघ्र नियुक्ती आदेश द्यावेत यासाठी केंद्रीय निवडणूक आयोग यांनी प्रत्यक्ष मतदान झालेल्या ठिकाणातील नियुक्तीबाबत कार्यवाही करण्यास परवानगी दिली आहे आणि त्यामुळे माननीय प्रधान सचिव ग्रामविकास विभाग यांना विनंती करण्यात आलेली असून ग्रामविकास विभागामार्फत प्रत्येक जिल्हा परिषदेचे CEO यांना निर्देश दिले जात आहेत आणि त्या ठिकाणची जी मतदान प्रक्रिया आहे ती पूर्ण झाली की अशा उमेदवारांना नियुक्ती आदेश द्यावेत अशा प्रकारे निर्देश दिले जातील. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे पहिल्या फेरीतील कार्यवाही सुरू असतानाच पुढील निवड फेरी घेण्याच्या दृष्टीने सर्व नियमांचं पालन करून प्रशासकीय प्रक्रिया करण्यात येत आहे. पुढील फेरीमधील आता जी काही पुढची फेरी असणार आहे त्याच्यामध्ये माजी सैनिक, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त तसेच तत्सम पदातील वेगवेगळ्या घटकांच्या मागण्या विचारात घेता समन्यायी पद्धतीने आणि शासन निर्णयातील सूचनांचे योग्य ते पालन करून कार्यवाही भविष्यात कोणतेही न्यायालयीन गुंतागुंत होऊ नये याची दक्षता घेऊन करण्यात येत आहे. या सर्व बाबी विचारात घेऊन पुढील निवड फेरी सुद्धा लवकरात लवकर घेण्याच्या दृष्टीने प्रयत्न करण्यात येत आहेत. म्हणजे या ठिकाणी सर्वात महत्त्वाचं पॉझिटिव्ह न्यूज म्हणजे ज्या काही माजी सैनिकांच्या जागा शिल्लक आहेत, प्रकल्पग्रस्त असेल, भूकंपग्रस्त असेल किंवा इतर जे काही पदं असतील तर त्यासाठी योग्य ती कार्यवाही सुरू आहे. म्हणजेच या ठिकाणी आपण म्हणूया की या नियुक्त्या तर दिल्या जातीलच, परंतु जो पुढचा राऊंड आहे तो सुद्धा लवकरच घेतला जाईल, तर त्यासाठी सुद्धा जी फेरी पुढची लावावी यासाठीची कारवाई सुरू आहे. त्यानंतर 17 मधील पदभरती संदर्भात सुद्धा महत्त्वाची माहिती देण्यात आली आहे, ती म्हणजे 29/11/23 रोजी जी यादी प्रसिद्ध झाली तर त्या यादीबाबत न्यायालयीन प्रकरणामधील स्थगनादेश म्हणजे STAY आहे तर तो उठवण्याच्या दृष्टीने सिव्हिल ॲप्लिकेशन दाखल करण्यासंदर्भात शासकीय अभियोक्ता यांना विनंती करण्यात आली असून त्याबाबतची न्यायालयीन प्रक्रिया पार पाडण्यात येत आहे. तर ज्या उमेदवारांची 2017 मधून 29/11/23 या निवड यादी अनुसार निवड झाली आहे तर त्याच्यावरती STAY आहे, तर हा STAY उठवण्यासाठी सिव्हिल ॲप्लिकेशन दाखल करण्यात येत आहे आणि त्यासाठीची प्रक्रिया सुरू करण्यात येत आहे किंवा पूर्ण करण्यात येत आहे. उर्वरित भरती प्रक्रिया तसेच भरती प्रक्रियेतील अन्य अडचणी दूर करण्याचा प्रयत्न हा प्रशासनाकडून सतत केला जात आहे. म्हणजे इतर जी काय आता शिल्लक जी भरती प्रक्रिया आहे ती लवकरात लवकर पूर्ण करावी, तसेच ज्या उमेदवारांची निवड होऊन सुद्धा त्यांना आदेश देण्यात आले नाहीत अशा उमेदवारांना निवड आदेश द्यावेत या संदर्भातील प्रक्रिया सुरू आहे. माजी सैनिक असेल, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, तत्सम पदे असतील तर त्यासाठी सुद्धा प्रक्रिया सुरू आहे. अशा प्रकारची या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाची ही अपडेट देण्यात आलेली आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे या भरती प्रक्रियेमध्ये सुरुवातीपासूनच काही मंडळी कोणतीही अधिकृत माहिती नसताना तसेच प्रशासकीय कार्यपद्धती, निर्णय प्रक्रिया आणि नियम यांची जुजबी माहिती सुद्धा नसताना स्वतःच्या मनानेच काही संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करीत असल्याचं दिसून येत आहे. तर त्यांच्यापासून सावध राहावं असंही या ठिकाणी एक सूचना देण्यात आलेली आहे. आणि ज्या काही घटना महत्त्वाच्या घटना असतील, प्रक्रिया नेमकी कारवाई कोणती सुरू आहे, नेमकी पुढे काय होणार आहे, या संदर्भातील ज्या काही महत्त्वाच्या घटना घडतील त्यासाठी वेळोवेळी बुलेटिन द्वारे माहिती दिली जाईल, अशा प्रकारची या ठिकाणी माहिती देण्यात आलेली आहे. म्हणजेच आपण म्हणूया की पवित्र पोर्टल शिक्षक पदभरती संदर्भामध्ये जी कार्यवाही आहे ती योग्यरित्या सुरू आहे आणि लवकरच आपल्याला ज्या उमेदवारांची निवड होऊन त्यांना आदेश देण्यात आले नाही त्यांना आदेश दिले जातील आणि पुढे ज्या काही जागा शिल्लक आहेत माजी सैनिक प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, तर त्या सुद्धा जागा कन्वर्ट होऊन जो CONVERTED ROUND आहे तो या ठिकाणी लावला जाईल. तर अशा पद्धतीने 25/4/24 रोजी जी प्रसिद्धीपत्रक प्रसिद्ध करण्यात आले त्या संदर्भातील माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहिली आहे. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. भेटूया अशाच प्रकारच्या नवीन माहितीपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत धन्यवाद.